हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना. <laughs> मदर प्लांट चालू आहे काम. हा. <laughs> नमस्कार मित्रांनो. <laughs>
बाबांना म्हणा नुसतं व्हिडिओ.
कसलं काय काय मस्त मोठं हे जरा. आतली पिशवी बऱ्यापैकी कवर झाली आहे.
आतली झाली काय बाहेरच्या लाईन आले.
लाईनला तर मस्त मोठं ला काय काय पण कुठंच काय नाही आज म्हणजे यंदा मदर प्लांटला.
यंदा जमलंय चांगलं.
यंदा जमलंय मस्त.
परत हे दोन्ही बघाल साहेब तूच आली.
तिकडचं झालंय ना पूर्ण का नाही अजून? तिकडचं पण ते हे त्या लाईन तिकडून तिकडून आले ना.
हो, त्या झाले पण तिकडून यावंच लागणार, तिकडून 4-5 वेळ आले तर.
एक एक पहिलीच आतलंच हे झालंय ना पण.
हो, आतलं.
अगं बाया, त्याला नाही तरी का हे बघ हे कसं ह्या पण ह्या ह्या.
नाही नाही, मी नाही मारत, सकाळ मारली
खाली ही चालू केले ना. हे केलंच पाहिजे खरं चालू आत्ता व्हायच.
हम्म.
टोचणी झाली ना की नंतर मग संध्याकाळ एक सगळं टोचणी.
संध्याकाळच्या. तर आज संध्याकाळी लाईट आहे.
खरं 7, 8, 10 बायका दिल्या ना तर सण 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 कामं उरकल मस्त पैकी.
तर काय 7-8 7-8 द्या माणसं तुम्ही, म्हणजे होऊन जाईल काम.
ओके मध्ये लय मग हे झालं या.
सोडा की बायका म्हणजे
तो मला
हा
उरकल आवा.
येत
बघू उद्यापासून एक 6 6 7 7 मग काय.
टोचणाऱ्या सोडा.
टोचणाऱ्या सोडा नाहीतर शिकवायला.
हो. ह नाही शिकवायचं नाही काय.
शिकवायला लय डोकं डोकं होता अहो शिकवायला. बायका ऐकत बी नाही ते सांगितलं तर.
हम्म हम्म हम्म.
नुसतं डोकं फोडतं.
आपल्या इथं कसं झालंय माहिती आहे का, एकदम पांझरलंय म्हणजे हेच झालंय, त्यामुळे एवढं ही नाही ना.
हम्म.
त्याला चांगल्याच पाहिजेत बायका म्हणजे माहितीच्या.
म्हणून आम्हाला ह्याच पाहिजे त्या.
हम्म हम्म. उद्या त्यांना सांगा की व्हायचं वाढवून घ्यायला. खाली रेन पाईप चालू केली ना तिकडं.
वाढवून आणावं तुम्ही.
हम्म.
आज त्या तिकडच्या द्यायला पाहिजे होत्या दोन, त्यांच्या पाच दिल्या, त्यातल्या त्या दोघी टोचणार आहेत बघा.
कोणच्या? ते
त्या मागच्या वर्षी आपल्यात होत्या.
कोणत्या? हा ते चिंदवलीच्या. लय आत ही झाले तिकडचं झालंय तरी ना कवर आता आत झाले दोन्ही पण झालेत की तिकडं.
7-8 लाईन इथे चांगलं झालं.
लय बाबा नाही येड्यागत ही झाले. सांगा तुम्ही भरा एखादी पिशवी अजून. खरंच तर खरंच होऊन जाईल का की खाली पार रोप तयार झालेत.
नाही नाही, 15-20 दिवसात आपलं ही बंद करायचं आणि
हा
ती बंद करायचं अहो,
काढायचं रोज.
होय का?
तिथून शेंडा मारून
लय दिवस करून उपयोग नाही. लई लोडवर आला का नाही प्लॉट, तर अडचणी वाढते त्यावर.
हम्म, हम्म. होय का? म्हणजे प्लॉटला काय प्रॉब्लेम येतो मग नंतर ना?
हां, का भुरी आली, काय झालं
होय का? रोपांना दुसऱ्या पण त्रास होणार का?
तांबरा.
तांबरा.
की मग खराब रोग झाला की घेत नाही ना माणूस.
हां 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 हां. यंदा तरी मदर प्लांट लय भारी आहेत आपलं इथलं.
हो, यंदा मध चांगलं.
लय मस्त आहेत स्ट्रॉबेरीच यंदा चांगलं हे झालं. लागण कुठं करताय तिथं? खाली आहे?
लागण तिकडे आपलं पहिली होती तिकडे.
लवकरच घ्या लागणीचं पण एक
लागण होईल एक 20 सप्टेंबर,
रोपं तशी आता बऱ्यापैकी तयार व्हायला लागलेत की.
20 सप्टेंबर पण होणार लागेल.
नाही काय मग
तिथवर येताय का तुम्ही?
चालेल इकडं बऱ्यापैकी आता कुठं तरी कुठं एवढं असलं तरी टोचलं तरी चालतंय का? एवढं एवढं टोचलं तरी चालेल.
हो, चालतंय. एवढं उलट भारी येतं लई.
हे पण टोचलं ना, हे पण
त्याला खाली व्हायचं म्हणून
ह्याला पण मुळे आली असली ना तर मग नाही काय मदर प्लॅन हे होतंय तयार मदर प्लॅन.
तयार होतो.
मस्त यंदा मदर प्लांट एकदम लय पण हे झालंय. वाई वाठार, सर्कलवाडी, चौदारवाडी, वाघोली. यंदा मग रोपांचा दर राहतील चांगलं का सांगा बरं?
तर असेल एक 8 रुपये, 8 रुपयाच्या आसपास.
एक 8-10 रुपये दर. 8 रुपये.
तिथं नाही ना लय लय. मी झालं नाही.
यंदा मग ही पण लागणार नाही, रोपं पण लय लावणार नाहीत माणसं, कारण की म्हणणार दर वाढलेत तर उगाच.
ह्या बेड मध्ये
यंदा स्ट्रॉबेरीचा पण दर राहतील चांगलं,
काय कडेपर्यंत.
मला बी जमत नाही.
मालाचं पण.
मला बी जमत नाही.
हा, कडेपर्यंत नाही झालं इथं. कडापर्यंत नाही.
टोचून झालं ना की एकदा ही करा स्प्रिंकलर.
हम्म.
Strawberry mother plant.
यूट्यूबला आहे, YouTube live mother plant. WhatsApp open करून बघा, लगेच येईल. रोप तयार झालं आता इथं मस्त. हा, यूट्यूबला ओपन हे करा की व्हॉट्सअपला, त्याच्याकडे व्हॉट्सअपला टाकलं. कहा से हो? सातारा, वाई तालुका, कोरेगाव, कोरेगाव तालुका, सर्कलवाड़ी, चौधरवाड़ी. ये स्ट्रॉबेरी का अभी पेड़ बनाया जा रहा है अभी इधर. मदर प्लांट है ये, मदर प्लांट है ये, बाहर से आता है ये मदर प्लांट. इधर आके लगाने के बाद, हे लावल्यानंतर, मराठीत सांगतो, हे लावल्यानंतर त्याला मग हे असं रनर सुटतात. हे पिशवीत आपण इथं पिन लावल्यानंतर, अशी पिन लावली की याचं 7 दिवसात बऱ्यापैकी रोप तयार होतं. यंदा मदर प्लांट कमी आल्यामुळं रोपांचं दर चांगलं राहतील. तरी सरासरी एक 8 ते 10 रुपयाच्या आसपास तर राहतील. मी चांगलं आहे मदर प्लांट. जरी 1 लाख रोप तयार केले तरी बऱ्यापैकी एक 7-8 लाख रुपये होऊन जातात. वरचा मदर प्लांट दाखवतो. हे तर भरपूर पिशव्या अजून मोकळ्या आहेत भरपूर, म्हणजे हे अजून टोचायचं आहे. हे सर्व मदर प्लांट तयार होणार. 2 मिनिटं कॉल. स्ट्रॉबेरीचं रोप तयार करायचं चाललं आहे. हे जे आहे ना, हे रनर सुटलेलं आहे त्याला. जे हे मदर प्लांट आहे ना, मदर प्लांटला रनर सुटलेले आहेत. हे रनर हे पिशवीतनं भरत टचअप केलं, त्यानंतर 7 दिवसात रोप तयार होतं. ते पूर्ण हे झालेलं आहे, पूर्ण टचअपला आलेलं आहे. भरपूर सगळ्या पिशव्या मोकळ्या आहेत. हे सर्व टचअपचं आहे. मराठी भाषा बोल रहा हूँ मी अभी, मराठीत सांगतोय.
हे मदर प्लांट आहे, मदर प्लांट हे सर्व टचअप करायचं आहे. हे हे जे सर्व आहे हे सर्व टचअपला आलेलं आहे. हे म्हणजे पिशवीत भरायचं, पिशवीत भरल्यानंतर रोप तयार होणार. मग हे रोप काढून लागण तयार करायची. लागण केल्यानंतर मग स्ट्रॉबेरीचं फळ चालू होतं. हे लावल्यानंतर 7 दिवसाच्या आत, 7 दिवस सरासरी 7 ते 10 दिवस मुळे ग्रोथ व्हायला घेते टाईम. पलीकडे आल्याचा प्लॉट आहे, मस्त आहे असं हायवे, वाई वाठार रोड. लाईक करा मित्रांनो, फॉलो पण करा, सबस्क्राईब करा. शेतीची अजून असंच काही काही माहिती तुम्हाला देत राहीन. हे मदर प्लांटचं चांगलं उत्पन्न होतं. जवळजवळ समजा एक 3-4 हजार मदर लावला तर सरासरी एक 5-1 लाख रोप तयार होणार. 5 लाख रोप जर तयार केलं 8 रुपयानं म्हटलं तरी 8 5 40, 40 लाखाचं उत्पन्न चालू. 3 महिन्यात पीक हे होतं. पहिला खर्च आपल्याला 8 ते 10 लाख रुपये असतो. मदर प्लांट एक मदरचं रोप आपल्याला 45 ते 50 रुपयापर्यंत भेटतं. आणि हेच एक पिशवी आपल्याला 7 ते 8 रुपयाला जाते. दर चांगला भेटले तर यंदा 8 ते 10 रुपयाच्या वर जातील. यंदा चांगलं उत्पन्न होणार आहे. हे आल्याचा प्लॅट. ऊस त्याच्यापेक्षा हे बरं आहे, म्हणजे पीक 3 महिन्यात आपल्याला चांगलं उत्पन्न करून देतं. जवळजवळ आपल्याला 20-25 लाखापर्यंत उत्पन्न होऊन जातं सहज अर्धा एक एकरमध्ये. हे सर्व टचअपला आलं आहे, म्हणजे हे पिशवीत भरायचं आहे. हे एकदा टचअप केलं, हे आता हे मदर प्लांटचं हे इथं ह्याला मुळे असते थोडे. हे इथं टोचल्यानंतर सरासरी 6-7 दिवसात <clears throat> growth होते त्यात मदर.
नमस्कार शेटजी, नमस्कार. काय चाललंय? गाडी हा आहे की चालू आहे? कुठं? होय काय निघाला होय? आता आले होय? कुठे आहेत बाईक आता? बर बर बर. ही कटप्पा मामा कोण आहे? कटप्पा मामा. पूर्ण मदर प्लांट आलाय तो. हे जर टचअप झालं ना तर फास्टमध्ये रोप तयार होणार. हे सर्व ह्याच्यात पिशवीत टाकलं की 7व्या 8व्या दिवशी रोप तयार होतं. रोप तयार झाल्यानंतर बघायचं आहे का किती ग्रोथ आहे त्याची. हे रोप तयार झालं आता बऱ्यापैकी. हे टोचलं आहे ना अगोदर. आता ह्याला मुळ्या बघा, खाली मुळ्या आल्यात. हे रोप तयार आहे आता. इथं कट केलं, इथं कट केलं की हे रोप लागवड कराय तयार झालं. म्हणजे बऱ्यापैकी चांगले रोप तयार झालेत आता. हे असं सर्व टोचायचं आहे, पण ते हे सर्व झाल्यानंतर पूर्ण होणार प्लॉट. हे रोप आहे, पिशव्या अजून शिल्लकच आहेत. भरपूर रनर सुटलेत, भरपूर. यंदा बऱ्यापैकी बुरशी वगैरे नाही काय काय बरं. मदर प्लांट पण मस्त आहे यंदा. हे मदर प्लांट. कटप्पा मामा कहाँ से हो आप? महाराष्ट्र, पुणा. धाव आता मित्रांपाशी जातोय.
हे आमचे मित्र, हे आमचे खास मित्र पिकअप. हे
बसते.
हे असे स्ट्रॉबेरीचे प्लॉट.
ते आपण आणलेलं ते एकदम मस्त घरीच आहे काय?
यूट्यूब आहे.
ठीक आहे ना, हे बरोबर ती संपली की आज आणायची परत आणखी.
युट्यूबला चाललंय.
काम केले किती आणखी जायला.
मदर प्लांट. अरे बापरे, यंदा कसलं हे ग्रोथ आहे ह्याच्या, ग्रोथ लय मस्त आहे.
तुम्ही चाललाय का इंस्टाग्राम?
ओके, किती सगळं
ते ना आणा. अहो, मला पण आणायचे असतं.
संपले तो ना. बसकी बसकी, टेक टेकी टेकी खाली काय खराब होते होय पेन.
तू नाही आणत होय. कवा कवा जाणार आहे?
का कशाला
कवा?
थोड्या वेळाने
मी जाणार आहे वाईट मग. मी येता येता येताना
तुम्हाला द्यायचं ना.
मग जावा जावा. आम्हाला इथं जायचं आपल्या पंचायत समितीपाशी.
पण जाशील मागं तशी.
युट्यूबला चाललं युट्यूबला आपण इंस्टाला चाललाय.
यंदा मग ह्याला पण मदरला अजिबात ही नाही यंदा, मर नाही काय नाही.
मर नाही काय नाही.
मदर प्लांटला काहीच टेन्शन नाही यंदा. रोपं पण यंदा लवकर लागली नंतर चांगलं पैसे होणार हं. यंदा संग्राम दादा लावताय गाडी तिकडे चेन्नईला स्ट्रॉबेरी?
काय भेटलं आणि इथं लोकल लागलं बरं चाललं एवढं.
हां, गाडी खट करायची, टायर बिर टाकायची, बाकी नाही काय मग अडचण.
नाही टायर कुठे गाडी टायर 6 महिने टायर देऊन टाकतो.
हा हायच की पळवाय. हा मारशील का चेन्नई? हा 1400 किलोमीटर. हा त्याला काय मग रेट आहे.
त्या दिवशी बँगलोरला गेलता का?
होय का? बँगलोर करून आला? 750 किलोमीटर. बँगलोरला काय घेऊन गेला?
प्युअर
होय का? किती होता? 2 टन?
2 टन 22 किलो होता कॅरेट सगळा.
2200. होय का? कुठनं भरलेला प्युरो?
दोन कुठं मारलेला?
खेड दोन ते
होय का? हं, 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 हं. किती भाडं देते बँगलोर?
बेंगलोर काय 12,000.
होय का? किती? 7 दोन 14, 14.
बेंगलोर म्हणजे बेळगाव, बेंगलोर नाही.
बेळगाव मग अलीकडे म्हटलं का बँगलोर एवढं 1400 किलो, 700, 7 750 किलोमीटर, 750 किलोमीटर बँगलोर भरतं.
बेळगाव. हा, बेळगावला बेळगावला. इथनं किती बेळगाव किती भरते?
बेळगाव कमी आहे.
200, 274.
बेळगाव बसते 300 किलोमीटर.
हां, 300 किलोमीटर धरायचं सरळ, 275 किलोमीटर.
500. आम्ही पण फिरून फिरून लय गेलो इकडून.
कुठनं? इकडं साईडनं.
बॉर्डरला नाही गेलो.
होय का?
बॉर्डरवर सोडत नाहीत नाही इकडून, मेन बॉर्डरवर.
होय का?
ओव्हरलोडला इथे सांगली, सांगलीतनं मिरज,
मिरज, हां.
मिरजवरनं तासगाव, तासगाव ही नाही.
तासगाव. तासगाव कशाला, मिरज.
नाही, तासगाव पहिल्यांदा, मग सांगली, चिटकुल, संगम, काही संगमेश्वर कुठलं.
हां हां. पेरूचं दर काय आहे आता? तैवानच असेल ना?
20-22 रुपये, 20-22.
हां, 20-22 रुपये.
मार्केट नाही मोठं नाही एवढं.
होय का?
बारकंच आहे.
हां.
15 15 15 20 गाड्या आहेत.
होय.
बॉर्डर चुकवायला.
कुठशी? बेळगाव ना?
बेळगावच्या पुढे 5-6 किलोमीटर.
बेळगाव. नाही तर मग चिलकायला ही करायचं आपलं, मालताय गोळा करायचा.
हो, ती जमल.
ते जमल आपलं. हे तर कुठंतरी ह्या कंपनीला हे केलं ना.
ही आपल्याला ही सरकारी लाईन चांगली बरं का.
ठीक आहे. हां, मग ते बरं पडतं बरं.
ही स्ट्रॉबेरी
नाही ना, तरकारीला उलट गाडी सहज 100 एक डाग होतात का आता?
हो, 100 125, 150.
100 एक डाग घेतलं तरी पाच जण. पुण्याला, पुण्याला कुठंशी?
उलटे.
गोलटेकडीला. गाळावाला ओळखी झालेत का आता चांगले?
हो, सांगितलं.
काय तेव्हा.
जाऊ का आम्ही?
आले तुम्ही बायका?
सात भरच्या पाहिजे आता.
होय का? कुठं सोडलं ते?
खाली फाटा येत्या.
हं, हं, हं. बरं बरं बरं, चालतंय.
चावी कुठे आहे गाडीची?
तुझ्याकडे होती ना सकाळी?
काय मी घरी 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 दिली.
ये तिकडून घेऊन, त्यावर देतो मी तुला.
मदर प्लांट, संग्राम डेरे, स्वतः मालक. <laughs>
तुम्ही एक.
काय म्हणला काकी? कसलंही झालं या मदर प्लांट यंदा चांगलं.
एकदा म्हणताय सकाळी नको, संध्याकाळी 7 वाजता
कुठे आहेत पिना?
पुण्याला.
काय झालं?
ठेवलं तरी चालतंय का नाही?
सहाला सोडणार, 6:30ला तरी आम्ही कधी घरी येतो का हो? येतोपर्यंत पाणी जाणार, मग घरी राहावं लागेल.
तर काय पाण्याचा टँकर नेत नाही एक. <laughs> काय सारखं पाणी पाणी पाणी. अरे इथं कट झालाय काय?
ऐका की,
ठेवू नका.
खराब झालाय. हा कट
तुम्हाला सांगू का,
ठेवू नका.
करू का इथं?
ते दिसाड होतं जास्त होतं, ते होतं
कट करून टाका.
दुसरं ह्याला हे झालंय
वाटायला लागलं या का नाही?
एका दुसरं
पुढं ते आणखीन पुढचं रोप हे आहे, पण इथं खराबच होणार पुढं पण.
नाही नाही, ते खराबच होतं ते.
बघ बाय, मलाच काहीतरी करायचं पाहिजे, माझ्याच घरी कुणी नसतं.
हायला सांगणार होतं काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागला इथं.
कुठे नाही, ते हे केले औषध मागे दोन
नाही ना काय होय का?
नाही ना,
बाकी चांगलं आहे तिथं आतलं तर बरं आहे.
निकाल
आणलं की वापरायचं मग, नाहीतर सकाळचंच आता चालू केलं पाहिजे मला तर वाटतं.
तिथल्या दोन पिशव्या आणल्या.
काम झाला काय अजून एक महिना मग झालं, मग सुट्टीच आहे, सुट्टी सुटली.
काय म्हणला? <laughs> गणपती तर
आजचे दिवस आधी यावं,
काल होती गणपती सुट्टी तुम्हाला बसवायला?
बाकी दुसऱ्या कामात तर नसतं झालं. एकमेकीचं काय सांगावं,
<laughs>
निवांत राहून देत नाही, ते त्याच्यावर ड्रायव्हर.
<laughs>
ऐक, फोन आहे का नाही? स्पीकरवर आहे, खिशात आहे.
काय म्हातारीचा आला आता मदीना.
म्हातारी
कोण आहे हो काकी?
नाही
नाही तिकडे
हा
नाही नाही, म्हातारी रोज आहे. मी
जा बसली
हां हां हां.
घरी आहे, म्हातारी आहे की कामावर.
त्यांच्या घरात.
म्हातारीच्या घरी काय काम आहे?
राहिलं का?
चालतं, येणार आहे सकाळी उद्या. मी तिकडे खाली जाणार आहे काम आहे जरा, येते तुम्हाला.
अरे सांगत होता ह्या पिना तरी उपासते ती वर निघते ती ह्या.
कुठल्या जुन्या
हां पण ते हे आहे ना ते
कुठल्या लाकडाच्या.
गवताच्या पिना माहिती आहे का?
हम्म.
त्या होमगावला ह्याला गवताच्या पिना लावल्या ना अजिबात काय झालत नाही.
हो,
एकदा घुस लावलं ना काही टेन्शन नाही.
कुठं भेटायचं गावात परत गेलो घेऊन
ती गावात तिकडंच त्यांचं कसलं पैसे वाचतात ना उलट, नुसते आणतात कापून
तर.
होय.
कांड्या करणार गवताच्या, डायरेक्ट पिणं तयार.
नाही
परत गेल्यावर ना जरा सॅम्पल आपल्याला.
सॅम्पल इथं भेटतच नाही ते गावात, तर तिकडंच त्या डोंगरात.
मग तसंच लांब नाही घ्यायचं.
मग
लांबचं आधी नेहमी करून घ्यायचं मग असं आहे का?
म्हातारी म्हातारी आली का? मग काय मोदक तर खाल्ला असेल ना? केलंच नाही. आम्ही बी विकतच काल आणलं, कारण तर गडबडच होती तेवढं. आता आज म्हटलं गेल्यावर करायचं संध्याकाळी.
ते पण घेतलंय आत्ता, ते आपले स्टिक ते लावायचं हे ते.
कुठलं? हां हां हां, ते लांब धरायला काय पाहिजे तिथे.
हां, घरी व्यायाम करताना ना जिमच्या वेळेस आपलं लावलं की आपलं टेन्शन नाही.
किती पाहिजे? एकच दोन.
अहो आमच्यात तर आता मागं मंडळात असून मी किती करायची माहिती आहे ना तुम्हाला. मग ती आता आता आलं यंदा पोरगं रात्री म्हणतो त्याचा काय उपवास.
वाढतील वाढतील.
संपलं का मग? संपलं का मग? पिशवीतलं.
आईचं आमच्या हा
किती अजून राहिले? तिथं वाईट काढलेले मी. घेतले का त्या?
काय घेतले ते?
घेतल्या ना?
रविवारी होता. मग आमचं शनिवारी झालं. आम्हाला नाही म्हणणार
हम्म.
नाही काय.
पाऊस एक संध्याकाळ व्हायला पाहिजे पाऊस.
काय
नाही काय होईल, सगळी पिशी भिजते हो पावसाने. स्प्रिंकलर न काय होतं, पिशी सगळी भिजत नाही.
कोणती पिशवी ना?
हम्म.
तरी आता वातावरण आहे थंड, त्यामुळे एवढं का नाही काय, पण टोचल्यानंतर वाईच हे पाहिजे, स्प्रिंकलर पाहिजे.
नाही, काय पाणी पाहिजे.
कारण की ह्या टोचलेल्या पिनाबरोबर चिकटतात ना मग अजून.
हा ना.
आता काय ती शानी. हा मग काय आता ती मधली जाऊ काय आमची शानी झाली नाही तर नाही झाली, ते म्हणतात आपण घालू.
ते बाबांना पलीकडे सोडलं तरी परत इकडे आलं.
ती त्यांचं दिवसभर चालूच असते, इकडे जा तिकडे ये, तिकडे जा.
पण हायवेला गाडीवाली एकतर हे करते ना,
नाही आता त्यांचं.
त्यांना एवढं दिसत नाही का त्यांना?
नाही नाही, ते आता वय झालं ना.
हम्म. होय ना.
आमचा असं पेरूच नाही आणायचं. म्हणजे आधी घालत होती
ही पण लगेच आहे ना, तरी दुसरी लाईन कवर झाली की आता ही पण झाली कवर.
झाली झाली आता बऱ्यापैकी. कुठं कुठं होत आली, कुठं कुठं राहिली.
ती घालत होती नव्हती
तर का हे पिशव्या सगळे आता भरतील एवढे.
आमची म्हातारी वारल्याच्या नंतर मग ती आमची जाव दीर
हो, तिथं भरणार ते ते
हे सगळे काय खालीच ही व्हायला लागलो रो.
बामण म्हटले ना मग करता येत नाही ना घरातलीच असल्यामुळं. म्हणून गेल्या वर्षी घातला नाही. आता यंदा लागोपाठच चाललंय.
एक दोन वर्ष तसंच. हा, त्यामुळे आता यंदा घालायचं. आता यंदा तरी काय होतं, आता बी वाढलेली होतं ते आमच्या घरातली चुलत.